Audio Jungle. Audio Jungle.
khamgaon पिंपळगाव राजा रस्त्याची दुरावस्था, रस्त्यावरील खड्ड्यांतून वाहनधारक नागरिकांना करावा लागतो जीवघेणा प्रवास. खामगाव ते पिंपळगाव राजा रोडची दुर्दशा झाली असून रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना या रस्त्यावरून वाट काढताना चांगलीच कसरत करावी लागत आहे. याकडे खामगाव सार्वजनिक बांधकाम विभाग डोळेझाक करीत असून शासनाने रस्त्याच्या दुरावस्थेकडे लक्ष देऊन तात्काळ रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी वाहनधारक व सर्वसामान्य नागरिकांकडून करण्यात येत आहे.